हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईनो, तुम्हाला हा जो व्हिडिओ येतो तो 3 दिवसाचा मिक्स होतोय. तर आज होता रविवार आणि रविवार म्हटलं की निवांत कामं चालूच असतात, तर काहीतरी वेगळं स्पेशल होतंच. तर इकडे ना मी आज ठरवलेलं की कांद्याच्या पातीची थालपीठ करायची, कारण कांद्याची पात कधी आणलेली, भोगीच्या वेळेस आणून ठेवलेली, ती व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलेली निवडून वगैरे, त्याच्यामुळे ती तशीच राहिलेली. तर म्हटलं चला त्याचीच आज थालपीठं करून टाकावी. आणि इकडे त्याच्यासाठी वाटणासाठी मी घेतलेला आहे आल्याचा थोडासा तुकडा, 5-7 मिरच्या, लसूण, त्यातच जिरे आणि ओवा टाकलेला आहे आणि त्याचं भरड अशी करून घेतलेलं आहे. सगळ्यात जास्त जर कुठले टेस्टी लागत असेल ना थालपीठ तर ते कांद्याच्या पातीचं आहे. तर आता इकडे 4 प्रकारची पीठं घेतलेली आहेत, म्हणजे आता बाजरीचं पीठ तर होतंच, बाजरीचं, ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ अशी 4 पीठं घेतली. तुमच्याकडे अजून तांदळाचं, नाचणीचं कोणतंही असेल तर घ्या. त्याच्यात आता सगळं म्हणजे कांद्याची पात भरपूर सारी आणि भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा होती, तीसुद्धा बारीक स्वच्छ धुवून चिरून टाकली आणि जे काही वाटण केलेलं ते पण टाकलं, हळद टाकली, तीळ पण टाका, माझ्याकडून विसरले. आणि हे सगळं जे आहे ना आता मिक्स करायचं आहे. जसं की म्हटलं मेथीच्या <laughs> भाजीचं किंवा कोथिंबिरीचं, त्याच्यापेक्षा जर खमंग आणि टेस्टी तोंडात घातल्यानंतर असं एकदम खावंसं वाटतं असं जर थालपीठ कोणतं असेल तर ते कांद्याच्या पातीचं आहे. मी भरपूर वेळा रेसिपी शेअर केली आणि बऱ्याच वेळा मी करते सुद्धा. कांद्याची पात मिळाली की कांद्याची भाजी करण्याऐवजी मी कांद्याची पात करण्याऐवजी मी सुकी असं थालपीठ करते. आणि थालपीठ हा पदार्थ म्हणजे आमच्या घरादाराचा आवडता पदार्थ आहे, आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतं. सगळं एकत्र मिक्स केलं आणि घट्ट असा ना म्हणजे गोळा मळून घ्यायचा आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, हळूहळू नंतर तो पातळ होतो, पण आता तरी अशा पद्धतीने बघा घट्ट असं मळून घेतले. एक तासभर आधी मळला आणि छान त्यात सगळं मुरलं ना, म्हणजे कांद्याची पात वगैरे अशी मऊ होते पिठात, तशा पद्धतीने मग छान थालपीठ होतं. तर आता बघितलं पीठसुद्धा सगळं मळून घेतलं आणि रविवार होता, लवकरच करायला घेतलेलं, कारण रविवार असून नाश्ता वगैरे काही नाही. रविवार म्हटलं की डलच सगळं असतं, त्याच्याबरोबर लगेचच जो काही पसारा पडलेला, माझी ती सवयच आहे, किचन ओटा लगे हात क्लीन करून टाकायचा. तर ते पीठ भिजतंय तोपर्यंत ना सकाळी मी ते चवळी भिजत घातलेली. मी कधीही कोणतंही कडधान्य जर करायचं असेल ना ते रात्री तरी भिजत घालते किंवा रात्री विसरलं असेल ना तर सकाळी एक तासभर तरी, आता चवळी रात्री भिजवली नव्हती म्हणून सकाळी उठल्या उठल्या मी ती चवळी भिजत घातलेली. कोणतंही कडधान्य भिजवलं का नाही की ते मऊसूद होतं, नाहीतर कसं होतं कडधान्य शिजतात चांगली कुकरमध्ये, आपण गरम गरम जेव्हा आपण हात लावतो तेव्हा ती मऊ लागतात, पण जेव्हा आपण भाजी वगैरे फोडण्या देतो ना आणि त्या गार होतात तेव्हा मात्र त्या वातड असं होतात, म्हणजे कठीण हातानं दबलं जात नाही असं होतं. म्हणून कधीही कडधान्य कोणतंही मूग असो मटकी, मटकीला तर काय आपण मोड आणतो, बाकी सगळ्या कोणत्याही गोष्टी असू देत त्या भिजत घालायच्या. इवन चवळीसुद्धा मी चवळी भिजत घातलेली तर ती शिजवून घेतली आणि सिंपल पद्धतीने फोडणी बघा शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलंच असेल, जिरे मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता असेल तर टाका, कांदा टोमॅटो कोणतंही ह्याच्यात वाटण नाही ना, लसूण खोबरं टाकलं ना कुठली आलं लसणाची पेस्ट टाकली, काहीही नाही. घरचं मसाला म्हणजे घर मसाले पण नाही काय, हळद टाकली, थोडंसं लाल मिर्च पावडर टाकलं आणि घरची जी चटणी आहे माझी ती टाकली, शिजलेली चवळी टाकली, मीठ चवीपुरतं टाकलं, बस झालं. एक नंबर चवळी अशी लागते बरं का कशावर तरी, मुलांना पण म्हणजे कशावर खाल्ली जरी भाकरी चपाती, आता मी थालपिठाभर केलेली आहे आणि कोथिंबीर वरून टाकून दिली आणि बास बारीक गॅस, पातळ पाहिजे असेल तर पातळ करा. आणि एक अर्धा चमचा ना मी ते शेंगदाण्याचं कूट नंतर टाकलेलं ते दाखवायचं राहिलं, तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर थोडंसं असं पाणी ओतलं मी, थोडी रस्सा भाजी केली म्हणजे कसं भात जर केलेला त्याच्यावर पण खायला होईल म्हणून. त्याच्यानंतर भाजीसुद्धा झाली आणि आता थालपीठं करायला घेते. इतर रविवार असूनसुद्धा माझी सगळी कामं 11 वाजेपर्यंत झालेली होती. फक्त रविवारचा हाच प्रश्न होता की काहीतरी पदार्थ बनवला जातो, कधी इडली डोसा बनला जातो, कधी पावभाजी ठरलेली असती, मिसळपाव असती, मग त्याच्यामुळे दुपारीच हे सगळं होतं. आता इकडं थालपीठ करायला घेतलेले आहे, तोपर्यंत आदिती अनुष्का बसलेले आहेत अभ्यासाला. आता मुलांच्या सगळ्याच बघा ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, काही जणांच्या काही जणांच्या होतील, त्यांना अभ्यासाला मी बसवलं आणि आता मी घेतलेलं आहे थालपीठ करायला. रुमाल होता तो भिजवून घेतला. थालपीठ थापताना ना गोळा घ्यायचा आणि मधी पहिल्यांदा थापून घ्यायचा, त्याचा कडला असा घट म्हणजे साईडला जाड करून घ्यायचा आणि मध्ये थापला की बरोबर ते इक्वल होतं अशा पद्धतीने. बघा आता माझा लगेचच फिरवून झालं थालपीठ आणि मी बारीक वगैरे थालपीठं करत बसत नाही, कारण इतकी थालपीठं असतात की ती एवढी एवढी करत एकतर थालपीठ भाजायला खूप वेळ जातो, कारण फास्ट गॅसवर भाजले की ती लगेचच अशी डागलतात नुसती, आणि बारीक गॅसवर जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा ती खमंग भाजली जातात, ती पिठं वगैरे सगळी भाजली जातात. म्हणून कधीही झालं ना बारीक मोठा गॅस करत थालपीठं नेहमी भाजायची. अशी फास्ट गॅसवर लगेचच मग ती फास्ट गॅसवर भाजलेली जी थालपीठ असतात ना ती अशी लदगी म्हणजे काय आता अशी मऊ बिलबिलीत लागतात, तसलं थालपीठ नाही पाहिजे. थालपीठ खाताना मऊ पण लागलं पाहिजे पण असं खमंग खरपूस पण लागलं पाहिजे, त्याच्यामुळं बारीक गॅसवरती असं भाजून घ्यायचं. बघितलं मी आता बारीक गॅस केलेला आहे आणि अशा पद्धतीने थापायचं आहे. आणि एक सांगते टीप, इथं थापताना बोटांना थापण्यापेक्षा ना आपला पूर्ण हात, आपण भाकरी कशी थापतो ना त्या पद्धतीने थालपीठ जर तुम्हाला थापता येत असेल ना तसंही थापून बघा, एकदम इक्वल म्हणजे अजिबात कुठंच कमी जास्त असं होत नाही, एक सारखं थालपीठ होतं. तर माझी थालपीठ तुम्ही बघू शकता अगदी पोळपाट आणि गॅस पण बघू शकताय तुम्ही एकदम बारीक आहे तेवढ्यावरच. आणि थालपीठाला म्हटलं की तेल भरपूर लागतं.
आणि तेलावरच घ्यायची भाजून. तूप म्हणलं की जास्तच असं करपट वगैरे होतं. तेलावरती छान भाजून नंतर त्याच्यावरती तुपाचा गरम गरम गोळा दिला तर चालतो. म्हणजे आता आमच्यात तरी उसळीभर खातात, दह्याभर खातात, लोणच्याभर खातात, तुपाभर. थालपीठ म्हणलं की ते कशाबरही चालतं किंवा नुसतंसुद्धा खातील, एवढं थालपीठ आवडतं. आणि खरंच म्हटलं ना, एकदा कांद्याच्या पातीचं करून बघा थालपीठ, खूप मस्त लागतं. आणि कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो ना तो सुद्धा ह्यात चिरून घालायचा, खरंच मस्त लागतं. तर आता थालपीठ बघू शकता, एकदम पातळ थालपीठ थापायचं, जाडी जाडी थापायची नाहीत, मग ते खाताना परत काय होतं, तुकडे पडतात आणि मुलांना तर तसली जातच नाहीत, म्हणून अशी पातळ बघा थापून घ्यायची. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, कारण त्यांनो स्किप न करता व्हिडिओ पहा. पुढे मी बरीच माहिती दिलेली आहे, नेमकी आता माझी चुकी कशात झाली, काय झालं, मी बऱ्याच गोष्टी तुमच्याशी बोललेल्या आहेत. कारण 3 दिवसाचा व्हिडिओ आलेला आहे, तर 3 दिवसाचा माझ्या डोक्याला काय काय ताप झाला आहे ना तो तुम्हाला आता पुढे कळेल. कारण मुलं म्हणजे आपलं हीच असतं एकतर, तर काही चुकी झाल्यानंतर काय होतं ते पण तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. माझ्याकडून काही गोष्टी चुकलेल्या आहेत, म्हणजे त्या मी आणलेल्या आहेत, तरी मी आता इथून पुढे सतर्क झालेली आहे, पण तुम्हीसुद्धा त्या गोष्टी ऐकून तुम्हालाही त्याची हे पडेल. तर इकडे बघा सगळ्या ज्या काही थालपीठ आहेत ना ती सगळी झाली. आणि अशा पद्धतीने बघा थालपीठं भाजायची, म्हणजे खरपूस वरचं झालं पाहिजे, थोडासा पापुंद्रा त्याचा कडक पण झाला पाहिजे आणि मऊ पण लागली पाहिजे आहेत. तर एवढी सगळी थालपीठं झाली. ह्यातली आधी ती अनुष्कानं खाल्लीसुद्धा, कारण करत करतच मी त्यांना देते. तर हा दिवस आहे कालचा, म्हणजे सोमवारचा. ताईनो अनुष्काच्या तब्येतीचं थोडासा म्हणजे इश्यू झालेला आहे, तर तो मी पुढे तुम्हाला व्यवस्थित सांगितलेला आहे, म्हणूनच म्हटलं की व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सोमवारी दुपारीच आम्ही अनुष्काला हॉस्पिटलला, म्हणजे जे ती रेग्युलर जे आमचे डॉक्टर आहेत लहानपणापासून आदिती अनुष्काला ज्या स्कूल ह्याच्यात दाखवलेलं आहे, तर तिथे आम्ही घेऊन गेलेलो. आणि ते का कशासाठी ते हे म्हणजे सांगितलेलं आहे. झालं तिचं दवाखान्यातलं काम पण झालं आणि आता इथं थोडं औषधं घ्यायची होती म्हणून थांबलेलो. आणि आता पुढे ऐका तुम्ही.
चला तर ताईंनो, तुम्ही 3 दिवसाचा तुम्हाला सगळा व्हिडिओ येतोय, म्हणजे तुम्ही पहिला रेसिपीचा किंवा ते बघितलं, तुम्हाला सांगितलं रविवारचा आहे, मधला थोडासा पार्ट दाखवला तो काल सोमवारच होता आणि आज आहे मंगळवार. तर मी व्हिडिओचा एंडच केला नव्हता, तर म्हटलं चला व्हिडिओचा एंड करावा, हा व्हिडिओ एडिट करून मग आजच तुमच्याशी शेअर करते, म्हणजे आज हे बोललेलं तुमच्याशी आजच येते. तर जसं की म्हटलं आदितीला मी सॉरी अनुष्काला नेलेलं हॉस्पिटल. आदितीला काय म्हणजे ती व्यवस्थित वे न वाढते, तिचं काहीच नाही, म्हणजे नॉर्मलपेक्षा उलटं आदिती पण 10 वर्षाची आहे ना, तर ती 12 वर्षाची वाटते. तिचं वेट हाईट म्हणजे जास्त आहे, उलटं एक वर्षाच्या म्हणजे तिच्या वयाची जी मुलं आहेत ना त्याच्यापेक्षा आधी ती मोठी दिसते स्कूलमध्ये म्हणा, तब्येतीनं आणि अशी हाईटनं पण आहे ती उंच. तसं अनुष्काचं असं झालं की एजप्रमाणे ती जेवढं तिचं एज आहे, आता दोघी जुळ्या आहेत, दोघींचं एज एकच झालं, तर ती एजच्या थोडंसं ठीक आहे, थोडंसं दिसतं, कधी कुणाची काया मोठी असते, कधी कोणाची लहान असते. तसं अनुष्का खूपच लहान दिसते, म्हणजे जवळजवळ 7 वर्ष. तिला कपडेसुद्धा मागवताना मी 6 ते 7 मधलीच मागवते, कारण ती तेवढीच मजा आहे. तर एवढं पण बारीक असणं चांगलं नाही, म्हणून तरी माझं सारखं लक्ष असतं, मी दवाखान्यात नेते डॉक्टर, म्हणजे असं आता काल पणजी गेलतो आम्ही सातारला, तर ते चिल्ड्रन स्पेशल म्हणजे चाइल्ड स्पेशालिस्टच मॅडम आहेत. आणि जन्मल्यापासून तिकडं माझी तिन्ही पोरं जास्त नाही न्यायला लागलं, पण रेग्युलर चेकअपला सुद्धा मी नेऊन आणते. म्हणजे आता जसं की म्हटलं आधी तिला जेव्हा लहान असताना आपण लहान बाळांचे चेकअप करतो तेव्हा दाखवलं, तिची ग्रोथ जशी आहे तशी चांगली वाढत गेली, तशी अनुष्काची नाही. मग मला इतका दिवस झाला आणि आत्ता त्या दिवशी म्हटलं मी मागच्या 2-3 दिवसात अनुष्का खूप आजारी होती, इतकी म्हणजे ताप येत होता आणि खोकला कफ झालेला तिला, आणि 2-3 वेळा तिला उलट्या झाल्या त्याच्यात. त्या उलट्या झाल्यामुळं ती इतकी अशक्त झाली, इतकी अशक्त झाली. आणि तिचा एक स्वभाव कसा आहे माहिती आहे का, ती पेंगळत नाही. अशी बाकीची मुलं कशी जरा जरी म्हणजे आजारी पडले काय झाले तर एकदम लगेच झोपून उठून तोंडावर एकदम ही, तशी अनुष्का नाही. बरं नसलं काय नसलं तर ती उठणार, तिचं तिचं काम करणार, ती खेळणार पळणार, ती बसतच नाही. म्हणून ती कडकडी आहे खूप, म्हणून तर तिचं वेट वाढत नाही. अक्षरशः जवळजवळ 3 वर्षात नाही 4-5 वर्षात अनुष्काचं 3.25 किलो वजन वाढलेलं आहे. म्हणजे आधी तिचं वेट आहे 30-31 kg आणि अनुष्काचं वेट आहे फक्त 16 kg. म्हणजे तिच्या निम्म्याच्या निम्म्यानं सुद्धा ते अनुष्काचं एकदम वेट कमी आहे. म्हणून माझ्या येत होतं डोक्यात, पण काय माझी चुकी अशी झाली की मागच्या 2 ते 3 वर्षात मी तिला न्यायला पाहिजे होतं. 3 वर्षापूर्वी जर तिला मी ते हॉस्पिटलला नेलं असतं तर आज अनुष्का आधी तिच्या जराशी बारीक, थोडीशी तरी बारीक दिसली असती, पण वेट, हाईट, बाकी सगळ्या शरीराची ग्रोथ झाली असती. शारीरिक ग्रोथची तिला गरज आहे, मेंटली नाही. म्हणजे IQ level जो असतो 10 वर्षाच्या 9 वर्षाच्या मुलाचा, तो IQ level त्याचप्रमाणे तिचा चालतोय. तिचा IQ level काही कमी नाही आहे. जितकी समज 9 वर्षाच्या मुलांना हवी तेवढी त्याच्या इवन त्याच्यापेक्षा जास्त अनुष्काला समज आहे. फक्त शारीरिकदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या ती स्ट्रॉंग आहे, व्यवस्थित आहे, असं काही नाही. म्हणून मग त्याच्यासाठी मग काल गेलो, दिवस घालवला आम्ही अख्खा. तिची औषधं सगळी तिथूनच आणली, कारण आमचं पण मेडिकल आहे आणि मग एजन्सीमधून सगळे जेवढे होते त्याच कंपनीचे व्यवस्थित ती औषधं घेतली. तर एक वॅक्सिनेशन बघा आता त्यांचं राहिलेलं. आता मी तर जेवढे बघा जन्मल्यापासून जे आपण वॅक्सिन देतो ना मुलांना, इंजेक्शन म्हणतो आपण, 1.5 महिना, 2.5 महिना, 3.5 महिना, ते सगळी मी आमच्या घरात असून पण मी सगळी सरकारी दवाखान्यातली दिलेली आहेत. सरकारने ती आपल्यासाठी ठेवलेली आहेत. आणि काही गोष्टी सरकारी दवाखान्यात दिलेल्या खरंच चांगल्या असतात, त्या तिथल्या पौष्टिक म्हणलं तरी चालेल. तर सगळे मी दिलेलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या, हो, सगळी इंजेक्शन माझी देऊन झालेली, म्हणजे वॅक्सिनेशन लस ज्याला आपण म्हणतो. आणि हिथली TDTD असं एक लसचं नाव आहे. 9 वर्षाच्या पुढं ती मुलींना मुलांना द्यायची असती. आणि त्याच्यामधली एक नाही, त्याच्यामधली नाही कुठली राहिली, 5.5 वर्षाच्या ही सगळ्या लशी दिलेल्या. आणि ही एक TDTD म्हणून अशी एक लस असते बघा. तर हेच माझ्या लक्षात पण नव्हतं, माझ्या माहीत पण नव्हतं आणि काहीच नव्हतं. कारण अशा जेव्हा लहान मुलांच्या फायली असतात त्याच्यावरती सगळं लिहिलेलं असतं बघा हे मागचं, पण कधी एवढं बघत नाही. आता 9.5 वर्षाची ती एक आणि 10 वर्षानंतरची पण HPV म्हणून आहे. तर मॅडम म्हणले त्या डॉक्टर की लक्षात ठेव तू. आणि आता जी 9.5 वर्षाची आहे ना Tdap TD influenza असं त्या लशीचं नाव आहे. ती लस काल घेऊन आलो आम्ही. तर त्या मॅडमच्या दवाखान्यात पण होतं, जसं की म्हटलं आमचंच मेडिकल आहे, त्याच्यामुळं मी म्हणजे आम्ही तिथूनच घेऊन आलो औषधं. आणि आमच्या इथल्या डॉक्टरांना फोन केला की तुम्ही देताय का, कारण बाहेर त्या वॅक्सिनेशनला खूप पैसे घेतात. जवळजवळ आम्हाला एका इंजेक्शनाचे 3000, म्हणजे दोघींना इंजेक्शन द्यायचं होतं तर 3000 रुपये नाही, 3200 रुपये सांगितलेले. मग आम्ही औषध ते घेऊन आलो. इथल्या डॉक्टरांना कॉल केला की तुम्ही ते तेवढी लस टोचाल का, तर डॉक्टर इथले म्हणले हो घेऊन या, म्हणजे वॅक्सिनेशन मी टोचतो. तर आज संध्याकाळी आता जाणार ते आदिती अनुष्काला दोघींना पण घेऊन आलेले, कारण दोघी त्याच वयाच्या आहेत. मग ती एक वॅक्सिनेशन माझ्याकडून राहिलेलं होतं आणि मी जर ही चुकी केली नसती, आत्ता जी नेल्या ती जर मी 3 वर्षापूर्वी डॉक्टरांकडं जात होते, लॉकडाऊनपर्यंत मी अनुष्का आदितीची म्हणजे घेत होते, दाखवत होते, पण काय मधल्या त्या काळात काय झालं, ह्या मागच्या 3 वर्षात ती आजारीच पडत नाहीत माझी मुलं. मी काय म्हणते बघा तुम्हाला की मी जशी हॉस्पिटलमधनं डिलिव्हरी होऊन जशी मुलं घरी आणलेत ना, तसं आम्हाला दवाखान्याचं असं हीच नाही. हा थोडंसं ताप थंडी येतं तर आता घरचंच आहे म्हटल्यावर घरी लगेचच औषधं उपलब्ध होतात आणि तीच असतात. आणि जसं ही म्हटले मी मागच्या वेळी की इथं आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे गेलं तर तेच आम्हाला विचारतात की घरात कुठली औषधं काढलेत तुम्ही, मग तेच द्या म्हणतात ते. आणि लहान मुलांना इंजेक्शन वगैरे नसतं म्हणून मग ती त्याच्यावर होऊन जातं. असे आजारी एकदम मेजर असं काय लहान मुलांना गॅस्ट्रो होतो, निमोनिया होतो, तसलं कधीही माझ्या मुलांना आता म्हणायला पण नको, झालं पण नाही, देव करू कधी हो पण नाही कुणाच्याच लेकरांना, तर तशी काही वेळ आलेली नव्हती. आणि मी एवढीही काळजी घेतली ना माझ्या तिन्ही पोरांची, म्हणजे एकदम एकटी असून सुद्धा मी स्वच्छतेत ह्याच्यात त्याच्यात सगळ्यात माझी मुलं व्यवस्थित, म्हणजे तेव्हा अशी हायजीनमध्ये चांगली ही ठेवलेली आहेत. खाणं पिणं सगळं काम सोडून मी एक वेळ नंतर ती कहाणी सांगेन, लहान असताना तिघांना मी कसं ते हे करत होते. त्याच्यामुळे कधी तेजस पण असा आजारी पडत, तेजस तर बिलकुल पण नाही, तो तर एकदम राजा महाराजासारखाच, तो ह्या सोप्यावर बसायचा, खुर्चीवर तो खाली खेळत नव्हता. इवन आदित्य अनुष्का जरा तरी बाहेर ह्याच्यात खेळतात, पण तेजस नव्हता खेळत. त्या कधी आजारीच पडत नाही, कारण आमच्या इथं मोकळ्या अंगाने खेळतात, मोकळं सायकल चालवते दोघी, सारखी वरनं खाली जिना वर खाली 100 काय रोजचा 200-300 वेळा त्यांचा जिना वर खाली, आम्ही वरती राहतो ना, खाली वर खाली वर करतात, पुढं मागं सगळीकडं जातात, सगळ्यांवर बोलतात. त्याच्यामुळे आदिती अनुष्काचं असं घरात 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 नाही, मग त्याच्यामुळे पण मला त्या दिवशी जशी ती एक मागच्या आठवड्यात आजारी पडली ना, तर तेव्हापासून ती खूपच वीक झाली, एकदम वीक अशी, म्हणजे तिचे हात एवढी एवढीशी दिसायला, ते बघून मलाच कसं तर झालं. मग मीच मनाने ठरवलं की नाही, ह्या ज्या मॅडम आहेत सातारला आम्ही जातो, गौरी शहा मॅडम म्हणून आहेत, तर त्यांच्याकडं, तर मी तिच्या पप्पाला म्हटलं की मी घेऊन जाणार आहे. मग तेच आले त्या दिवशी, आम्ही दोघं पण काल घेऊन गेलो तिला, सगळं चेकअप केलं. डॉक्टर म्हणले का, म्हणजे आधीच तिच्याकडे बघूनच कळते की तिचा IQ level सगळं व्यवस्थित आहे, वजन तर ही बघा औषधं आधी तिला कफ झालाय, सर्दी, ती औषधं बरी करायची आहेत. हे औषधं इतकी सारी. आणि 6 महिन्यातनं तुमच्या 13-14 वर्षाची जरी मुलं झाली, 6 महिन्यातनं एकदा ना अशी जी बाटली मिळते बघा, जंताची बाटली म्हणून, अखंड पाजायची असते हॅलो शेक करून, तर अवश्य पाजा. आम्ही तर पाजतोच, म्हणजे 1-2-3 महिने झालं कधी जुलाब लागले आदिती अनुष्काला असं अन्न पचन वगैरे होत नसेल काय नसेल तर त्यांचे पप्पा लगेच त्यांना बाटली आणून पाजतात. मग ती ही बाटली तर आवर्जून द्या, आम्ही तर देतोच, काल पण पाजली. आणि बाकी बघा, जर तिला आता तब्येतीचा प्रॉब्लेम आहे म्हणून तिला डॉक्टरांनी सगळं हेच दिलेलं आहे. हे टॉनिक, एक पावडर आत ठेवल्या, जी वॅक्सिनेशन आणली ती फ्रीजमध्ये असतात ती ठेवलेली आहेत, ती आता मला द्यायचं. इतका सारा सगळा माझ्या मागं गोंधळ आणि माझ्या चुकीची शिक्षा अनुष्काला मिळाली का काय असंच वाटलं, कारण मी 3 वर्षापूर्वी तिला न्यायला पाहिजे होतं, तर आत्ता तिची ग्रोथ तेवढी झाली असती. निदान आधी ती एवढं नाही, निदान 20-22 किलो तरी वजन असतं तिचं. पण चला आता वेळ म्हणजे गेली वेळ, पण तरी पण वेळेतच मी हे केलं म्हणायचं. आता इथून पुढं तिची काळजी मी घेईन. आणि मला ते कसं तरी वाटलं की आपण एवढंही करतो, मी त्यांची काळजी पण घेते खाण्यापिण्याची सगळ्याची, तर थोडंसं जायला पाहिजे होतं, थोडंसं ही झालं निष्काळजीपणा माझा, पण ठीक आहे. तरी पण वेळेवर मी आलं, मला ती तिच्याकडे बघून नाही, पण इथून पुढं घेईन. आता हे सगळे टॉनिक, वजन वाढायचं औषध, परत त्यांनी अनुष्काला अजून एक IQचं एक छान अशी बॉटल, ती काही मिळाली नाही आम्हाला मालात, आता तिचे पप्पा मागवतील, तर ते सगळं असं मिळून आता तिचं 6 महिने तिला हे सगळं कोर्स द्यायचा आहे. प्रोटीन पावडर कालपासून फोडली. आणि तिचं कसं आहे, तिला जेवणच जास्त जात नाही अनुष्काला, बिलकुल जेवण जात नाही, तिचा आहारच छोटा आहे. मग डॉक्टर म्हणले हिला खायलाच द्यायचं सारखं, ती खाऊच शकत नाही. जर आत्ता मी तिला स्कूलमध्ये सकाळी उठल्या उठल्या दूध तिनं पिलं ना, तर तिला नंतर चपाती भाजी जात नाही. मग आता ते दूध, प्रोटीन पावडरचं दूध तिला रोज एक अंड खायला द्यायला सांगितले, बदाम असं द्यायला सांगितले. स्कूलमधनं आले आले तिला जेवण द्यायला सांगितले. बऱ्याच गोष्टी म्हणजे तिचं जे डाएट चार्ट आहे ना ते करून दिलेलं आहे मॅडमनी, म्हणजे फाईलमध्ये लिहून दिलेलं आहे, त्या पद्धतीने कर म्हणलेत. मग आणखीन बघू आपण 1-2 महिना जाऊ देईल, मग काय बदल करता येतील. तर असं अनुष्काचं झालेलं. तर म्हटलं चला सगळ्या माझ्या ताई माझ्या एवढ्याच माझे व्हिडिओ म्हणजे माझ्या वयाच्या आहेत, माझ्या एवढी मुलं आहेत, त्याच ताई सगळ्या माझे व्हिडिओ पाहतात. म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं, कारण थोडीफार ही माहिती पण गेली पाहिजे आहे. तर असतात काहींची मुलं पण कधी कधी जास्तच आजारी पडतात, पण आता काय इम्युनिटी पॉवरचा प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही पण तशी काळजी घ्या. चला व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.